तर तुम्ही मंडळी आपल्या शेगावले दर्शनासाठी आले गजानन महाराजांच्या.
पंढरपुरात एवढी गर्दी नाही आहे. हे पंढरपूर डायरेक्ट पंढरपूरच्या वर झालंय.
हा, दोन ते अडीच तास लागते म्हणजे दर्शनासाठी. सांगा आता, एक जानेवारी असल्यामुळे आज जे आहे फक्त दर्शन घडलं, आमचं जेवण नाही घडलं. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर काही नाही मंडळी, आज सकाळी सकाळी मी तोंडातून काढलं होतं की आपल्याला जायचं शेगावले. मग पोट्टे गिट्टेले फोन आले, कोणाचं काय काम निघालं, कोणाचं काय काम निघालं, पण मला तर जायचं होतंच. मग काय दर्शन होता सोबतीले, त्याने मला चालतं काय रे, तसंही आज तो घरीच आहे, शाळेत गेला नाही. त्याला चल मग आज दोघं जण मस्त शेगावले जाऊ. पण की छोट्याचं येणं होत नाही, तोही कुठेतरी चालला, मम्मीचं तर येणं होणारच नाही. आणि इकडे जय देवा मारुती आहे बापा येतो. आता वाजले मंडळी पावणे बारा. तर होते आपलं दर्शन गिर्शन आरामशीर मस्त संध्याकाळपर्यंत घरी होतो आपण आपल्या. हा अरे किती देतो रे बा पैसे, एवढ्या तर काही ना काही होते. हा म्हणजे आपले जो पैसे आहेत सध्या एवढे देऊन दे. एक पन्नासची आहे, एक वीसची आहे, एक दोनशेची, एक शंभरची आहे. एवढ्याच्या दर्शनाचं माझ्या आरामशीर होते. मोबाईल नाही आहे, मोबाईल काहीच नाही आहे, मोबाईल घरी ठेवतो. काळा मोबाईलचं काम नाही ना. जय श्रीराम. Shegaon कचोरी खायची दर्शी आपल्याला.
आओ.
तर मंडळी आपल्या अकोटवरून अं, तरी पन्नास किलोमीटर आहे Shegaon. पण स्ट्रगलचं काम आहे मंडळी. सांगा मम्मी नाहीच म्हणे एकटा कुठे जातो, एकटा कुठे जातो, काय तर नाही जाणार तर आहेच.
फिर तुम्हारा भाई आ गया, तुम्हारी कंपनी देखो.
हा, जसं रामाने लक्ष्मणाला सोडलं नाही तसं सुशीलने दर्शन कसा का सोडील. हा? चला चालते.
इथं बसू.
पाहू शकता आपण शेगावले झाले निघालेला. तर आता आपण सध्या आपल्या एस टीत बसमध्ये पाहू शकता तुम्ही बम गर्दी एकदम बम. दुपारचे आता वाजले बारा आणि या टाइमला कशी गर्दी लय राहते, कोण की एस टी नाही येत पण देवदून. पण मग चला आता आराम आरामशीर दर्शनासोबत आहेच. ट्रॅव्हलिंग ब्लॉग मध्ये चालूच राहील आता आपल्याला. दग दग दिग दिग दुग दुग दाग दाग. काय हे एस टी गर्दी होती काय होय मंडळी हे दर्शन.
बापरे.
तर पहा मंडळी, आपण शेगावमध्ये आलेलो आहोत सध्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. राम राम रफिक भाऊ. चला पाणी पिता काय? पाणी आहे का तिकडे? पुन्हा आता सरळ.
सुशील नाव आहे ना, बरोबर आहे सुशील.
हा हा. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण इथं शेगावमध्ये रफिक भाऊच्या दुकानावर आलो होतो. तर आपल्याला दादा भेटलेले, ते आपल्याला ओळखतात म्हणते, तिथून वापिस आले. व्हिडिओ पाहिजे काय?
हो, एक नंबर करतात, फार चांगले कॉमेडी असतात.
चांगले वाटतात, चांगलं. दर्शन झालं का मग?
Shegaonचा आम्ही प्रॉपर.
अच्छा इच्छा का तुम्ही?
हा, घरी जुनी माळीपुरामध्ये घर आपलं.
अच्छा इकडे काय चालले मग? हा, मंदिराजवळून चालले की कुठून नाही?
मंदिराकडून चाललो ना.
मग याच्याच गाडीवर जातो ना भाऊ, राहू द्या ना सध्याचं. अरे का
नाही जातो तिथून चाललो मी, माळीपुरामध्ये माझं घर आहे.
हा ना.
चांगले काढले व्हिडिओ.
हा मला म्हटलं का आपण Shegaon कचोरी खाऊ गेल्या गेल्या तर राहायला खायचं येणंच हेच घेऊन आले डायरेक्ट. अरे मी आता तिकडे जेवण करायला लागते. तर नाही, पहिले Shegaon कचोरी खाऊन द्या तुम्ही. तर तुम्ही मंडळी आपल्या शेगावले दर्शनासाठी आले गजानन महाराजांच्या, एकदम रस्त्यावर दुकान आहे आपल्या रफिक भाऊची. इथून तुम्ही हार वगैरे घेऊ शकता बढियापैकी मस्त मस्त. आम्ही तर घेतलाय आता एक.
तर भाऊ आपल्याला आता सरळ मंदिरावर सोडून देतील. चलो.
काय राजू, आपल्याला तिथं भेटायला ते की तुम्ही कुठे माहिती आहे की तुम्हाला?
व्हिडिओ
मुरादेवीले.
पैसे आलते ना, पैसे आलते ना.
हा, मुरादेवीले.
हा,
एक नंबर व्हिडिओ बनवतात भाऊ.
Sushil Lonkar टाकून द्यायचं डायरेक्ट तुम्ही. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला सबस्क्रायबर भेटले आहे Shegaon ले. कोणत्या गावचे तुम्ही? अच्छा, तुला असा सपोर्ट असू द्या. घेऊ दर्शन पहिले. बापरे बाप, गर्दी होय की काय होय मंडळी आजच्या दिवसाले. अरे बाप,
पंढरपूरच्या पंढरपूर झालं झालं पंढरपूरच्या पंढरपूर झालं. पंढरपुरात एवढी गर्दी नाही आहे.
हो तेवढी आपल्या Shegaonात.
नाही, हा, पंढरपुरात एवढी गर्दी नाही आहे. हे पंढरपूरच आहे ना, पंढरपूरच्या वर झालंय.
हा, हे आता आपल्या महाराष्ट्रातच पंढरपूर नाही, तर पुऱ्या भारताचं पंढरपूर व्हायलाय. आपलं युट्यूब चॅनल आहे, तुम्ही जे युट्यूबवर येईन आता Sushil Lonkar नावानं.
असं आहे. कोण्या गावचं आहे?
हो हो हो, अकोट.
कोण्या गावचे?
इकडे आपल्याला काही सबस्क्रायबर भेटलेले आहेत. कोणत्या गावचे दादा आपण?
आम्ही भातटांगडी आळंदा.
इकडे पाहिजे आपले व्हिडिओ. चला चांगला आहे बा, असंच प्रतिसाद असू द्या सगळ्यांचा. चालतंय, जय श्रीराम. जय जय श्रीराम. जय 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 श्रीराम. बेटा. मंडळी, आमच्या मागं गर्दी पाहू शकता तुम्ही आता किती झाली. दोन ते अडीच तास लागते म्हणजे दर्शनासाठी. सांगा आता दर्शन तर करणं आहेच आपल्याला. बोला श्री संत गजानन महाराज की. हा पाहिजे. हा व्हेरी गुड. पाहिलं किती मस्ती सोडले का मी. वा.
अशा प्रकारे मंडळी आमचं मस्त दर्शन झालं है ना. चला मंडळी, मस्तपैकी दर्शन झालं. अंदरचा व्हिडिओ काढता येते गजानन महाराजांचा, तुम्हाला माहिती असेल म्हणून काही काढला नाही. जय श्रीराम, मस्तपैकी दर्शन झालं. श्रीराम.
जय श्रीराम दादा.
अरे बिलकुल, चला जय श्रीराम दादा, जय श्री बिलकुल बिलकुल, जय श्रीराम, जय श्री. कोणत्या गावचे आपण? पाहत असताना व्हिडिओ चांगला चांगला. हा हा घे ना. एक जानेवारी असल्यामुळे आज जे आहे फक्त दर्शन घडलं, आमचं जेवण नाही घडलं. तर ठीक आहे ना, पाच वाजता जेवण बंद होते म्हणतात, पण चला बढिया वाटलं येऊन दर्शन झालं. मेन म्हणजे आपलं दर्शन होतं महत्वाचं. हम्म. दर्शन झाल्यावरही आम्हाला टिक्का लावला त्या पोरीने एका, मला टिक्का लावून द्या म्हणे. मी म्हटलं बिलकुल. तर अशा प्रकारे मंडळी आमचं दर्शन वगैरे मस्त झालं. फक्त जेवण करायचं हुकलं, कोण की विषय असा झाला की गर्दी एवढी होती की आम्हाला टोटल साडेतीन तास लागले दर्शन करायसाठी.
व्हिडिओ में आता ना.
जय श्रीराम,
आकोट, आकोटचे आकोट.
जय श्रीराम. हो काय, असं असं असं. पुढच्या वेळेस येतो, पहिले जेवण करू आता, पहिले पोट पूजा.
लवकर लवकर या लागते यासाठी.
हा तसंही आहे. आपण उशिरा निघालतो का नाही मंडळी, बारा वाजता निघालो आपण घरून. नरसिंहा सॉरी, तुला जेवण नाही भेटले, एक नंबर जेवण राहते का. पुढच्या डबल येऊ आपण. जय श्रीराम.
जय श्रीराम.